पुणे येथे ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निरा येथील सामाजिक कार्यकर्ते सचिन मोरे यांनी केला निषेध. पुरंदर तालुक्यातील निरा येथे आज सकाळी सामाजिक कार्यकर्ते सचिन मोरे यांनी पुणे येथे निखिल वागळे यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध केला आहे. आम्ही निखिल वागळे यांच्याबरोबर आहोत. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपले विचार मांडण्याचा अधिकार आहे, असं त्यांनी म्हटलंय. आज दिनांक दहा फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता याबाबत त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे.
तून काल पुणे येथे श्री नितीन निखिल वागळे पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार आहेत. गेली चाळीस वर्ष लोकशाहीला जिवंत आणि संविधानाला जिवंत ठेवण्याचं काम ज्यांनी केलं ते म्हणजे आमचे निखिल वागळे साहेब आहेत. प्रसारमाध्यमातून विरोधी गट असो किंवा सत्ताधारी गट असो, योग्य प्रश्न विचारून लोकशाहीला जिवंत त्यांनी ठेवलं आणि त्यांच्यावर जो शाईफेक किंवा भ्याड हल्ला केला त्याचा प्रथमतः मी जाहीर निषेध करतो. प्रत्येकाला आपली बाजू मांडण्याचा अधिकार असतो आणि लोकशाहीत संविधानाने दिलेला तो अधिकार आहे आणि त्या अधिकाराला आज कुठंतरी गालबोट लावताना दिसत आहे. तरी अजून लोकशाही जिवंत आहे, राजेशाही यायला फार खूप वेळ आहे. कारण पु पुन्हा पुन्हा ही स्वतंत्र नगरी असून पुण्यात शिक्षणाचा पाया रचला गेलेला आहे. संवि संविधानाला मानणारा वर्ग भरपूर आहे. तर अशा ह्या नगरीत अशी ही घटना घडली ही फार निंदनीय आहे. मी त्याचा इथे जाहीर निषेध करतो.